म्हणजे हास्य जत्रेमध्ये कोणाबरोबर काम करायला मजा वाटते?
ऑफकोर्स पहिल्यापासून प्रथमेश माझ्यासोबत आहे अ, आणि प्रथमेश बरोबर अ, इतकं ट्युनिंग आहे आमचं की आम्ही स्क्रिप्ट नसली तरी आम्ही दहा मिनिटं स्टेजवर बोलू शकतो. आणि असं मी एकदा परफॉर्म पण केलेलं आहे.
क्या बात है! हं.
म्हणजे असं हे बोलायचं म्हणून बोलत नाही, मी ॲक्च्युली एक स्क्रिप्ट नसताना परफॉर्म केलेलं आहे. असंच एक दोन मिनिटं बाजूला बोललो की हे असं असं आहे, असं असं करायचं आहे.
हं.
कॉलेजच्या जीवनात केलं होतं आणि आम्ही दहा मिनिटं जाऊन वरती परफॉर्म केलं होतं. तर तेवढं आमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. पण आता प्रथमेश सोबत जेव्हा आता इतकी वर्ष आहे तर सगळ्यांबरोबर काम करतोय, तर सगळ्यांबरोबरच काम करताना मजा येते. म्हणजे मग पी पी असू दे, अ, बने असू दे, मंदार असू दे, ओमकार राऊत असू दे, अ, वनिता असू दे, शिवाली, सगळे सपोर्टिव्हच आहेत. अ- अरुण दादा.
एकंदर तुमची टीमच खूप छान आहे.
हा, म्हणजे प्रत्येकाबरोबर एक- कसं आहे, प्रत्येकाचा फ्लेवर वेगळा आहे, अ, प्रत्येकाची एक गंमत आहे.
<laughs> हो.
ते मी म्हण मला नेहमी असं म्हणतो ना की हास्यजत्रा ही एका बागेसारखी आहे.
हं.
तर बाग म्हटल्यावर ना एका फुलाला महत्व नसतं, सगळ्याच फुलांना महत्व असतं, तरच ती बाग होते.
सगळे बरोबर.
नाही तर बाग फक्त गुलाबांची झाली असती किंवा फक्त जाईची जुईची झाली असती किंवा शेवंता जे काय शेवंती जे काय म्हणतो आपण सदाफुली अबोली यांची झाली असती. प्रत्येक जण एक वेगवेगळं फुल आणि प्रत्येकाचं एक वेगवेगळं महत्व आणि प्रत्येकाचा एक वेगवेगळा सुगंध आहे.
हं.
त्यामुळे कुणाबरोबरही काम करत असताना तेवढीच मजा येते आणि सगळे सपोर्टिव्ह आहेत. आणि आमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अं, सुदैवाने खूप चांगलं वातावरण असल्यामुळे सिनियर ज्युनियर अरे हे असं असं काही नाही, सगळे एकमेकाला प्रचंड सपोर्टिव्ह आहेत.
बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे समीर दादा असेल, अं, प्रसाद खांडेकर दादा, अं, हे सगळे, अरुण दादा, ही सगळी मोठी मंडळी आहेत.
हं.
इतकी वर्ष ती काम करतात, गेले वीस वीस तीस तीस वर्ष, पण ते प्रचंड समजूत घेऊन मित्राप्रमाणे समजावणं हे त्यांचं मार्गदर्शन सतत चालू असतं.
बरोबर.
चुकल्यावर ओरडतात सुद्धा अगदी मस्त हक्काने. आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की Sattamanch जे हे सुंदर चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.